नमस्कार, मी असलम मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. या क्षणाची मी अत्यंत मोठी आणि महत्वाची बातमी घेऊन सध्या आलेलो आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत त्या सध्या जाहीर झालेल्या आहेत आणि आता प्रत्यक्षात आता प्रचाराची रणधुमाळी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. गटातटाचं फार मोठं राजकारण आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत महाराष्ट्र राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या निवडणुकीचा कार्यक्रम आज जाहीर झाला आहे. अर्ज दाखल करण्यास आता सुरुवात दहा नोव्हेंबर पासून होणार आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम मुदत जी आहे ती सतरा नोव्हेंबर पर्यंत राहणार आहे. अर्जाची छाननी अठरा नोव्हेंबर रोजी असेल. अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख पंचवीस नोव्हेंबर असेल. मतदान जी प्रक्रिया आहे ती दोन डिसेंबरला होणार आहे. मतमोजणी जी असेल आणि मतमोजणी जसं जो निकाल आहे तो तीन डिसेंबरला जाहीर होणार आहे. एकूण आठ ते दहा दिवसाचा जो अवधी आहे तो उमेदवारांच्यासाठी आणि त्यांच्या विविध पक्षांच्यासाठी त्यांना मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण पक्षी पश्चिम महाराष्ट्राचं जे लक्ष वेधून राहिले ते कराड नगर परिषद असेल किंवा मलकापूर. कराड नगर परिषदेच्या निवडणुकीत आता स्वबळावर लढण्याचा नारा
दोन हजार सतरा साली निवडणुका झाल्या त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष कराडकरांनी निवडून दिला होता.
भाजपचे जे आमदार आहेत अतुलबाबा भोसले यांनी दिलेला आहे.
आज मला विधानसभेला मोठ्या अपेक्षेनं या मतदारसंघामधल्या लोकांनी निवडून दिलेला आहे.
तर दुसरी
आमचं असं मत आहे की महायुतीचा नगराध्यक्ष व्हावा. महायुतीचा नगराध्यक्ष होताना भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष मागच्या वेळेला होता, सिटिंग नगराध्यक्ष होता. त्यामुळे साहजिकच आमचं असं म्हणणं आहे भारतीय जनता पार्टीचाच नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असावा आणि मित्र पक्षाने आम्हाला मदत करावी असं आमचं मत आहे. ठीक आहे, आता प्रत्येकाने आपापल्या पार्टीचं देह धोरण बघून विचार करावा, पण लोकप्रतिनिधी म्हणून मी ह्या गोष्टीवर ठाम आहे की भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार हा चिन्हावर नगराध्यक्ष पदासाठी उभा राहील.
उमेदवार जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे राहणार आहेत. पंच्याहत्तर हजार मतदार आहेत ते आपला मतदानाचा हक्क आहे तो बजावणार आहेत. नगराध्यक्ष पद जे आहे या पदासाठी मोठी रसिखे जी आहे ते आपल्याला कराडात पाहायला मिळणार आहे. कारण भाजपने देखील सध्या स्वतंत्रपणे लढण्याची तयारी सुरू केली आहे, तर काँग्रेसने देखील स्वबळाचा नारा दिला आहे. यांच्याशी मी बातचीत करतोय. नगरपालिका निवडणुकीचा धुमशान जे आहे ते सध्या सर्वत्र आपल्याला दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज मी त्यांची छोटीशी एक मुलाखत घेतोय. पहिला सर प्रश्न राहील की काँग्रेसची कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
आत्ता काँग्रेसची नगरपालिकेला स्वबळावर लढण्याची तयारी चालू आहे. त्यानुसार आम्ही प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन नागरिकांच्याकडून कल जाणून घेतोय आणि आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय आणि ही निवडणूक काँग्रेस पक्ष हाताच्या चिन्हावर लढण्याची आता पूर्ण तयारी करतो.
विकास आघाडी असेल यांचे प्रामुख्याने प्रयत्न राहणार आहेत. एकंदरीत या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, एकनाथ शिंदे असतील, यांचे जे गट आहेत, हे गट यांच्या ज्या पार्टी आहेत ह्या कराडच्या राजकारणात कशा प्रकारे निवडणुकीला सामोरे जाणार आहेत, काय त्यांची व्यूहरचना असणार आहे, काय त्यांची राजनीती असणार आहे, ह्यात आपल्याला दोन दिवसानंतर चित्र आता हे स्पष्ट होणार आहे. जवळजवळ आता कराड शहरातील कार्यकर्ते जे आहेत ते निवडणुकीच्या कामाला लागलेले आहेत. गाठीभेटी सध्या उमेदवारी कोणाला द्यायची याची सुद्धा चाचपणी सुरू आहे. नगराध्यक्षपद आपल्याला मिळावं यासाठी देखील मोठी रसिकेत सध्या कराड शहरात आपल्याला पाहायला मिळते. दोन हजार पंचवीस ची जी ही निवडणूक होणार आहे या निवडणुकीत आता आपल्याला म्हणतात जी तारेवरची कसरत आहे ती कराड शहरात आपल्याला पाहायला मिळणार आहे. एकंदरीत वचपा वचपा याने अर्थात आता बदला घेण्याचं जे राजकारण आहे, जी ज्यांनी ज्यांनी घात केलेला आहे, अर्थात ज्यांनी शब्द पाळलेले नाहीत त्यांना आम्ही बघून घेऊ अशी आता भूमिका देखील आपल्याला या राजकारणामध्ये पाहायला मिळणार आहेत. ज्यांनी ज्यांनी दिशाभूल केलेले आहेत त्यांना आता मतदार राजा आहे, ज्यांनी ज्यांनी वचनं दिलेले आहेत ती वचनं पूर्ण झालेली आहेत. त्या निमित्ताने कराडचा सुज्ञ मतदार जो राजा आहे तो आपला नक्कीच आपला ठोका काय असतो, आपण कशा प्रकारे आता या मतदानाचा वापर करणार आहेत, आपल्याला ज्यांनी शब्द दिले, शब्द ज्यांनी पाळले नाहीत त्याला कराडचा सुज्ञ मतदार राजा जो आहे तो घरचा रस्ता दाखवणार आहे. सत्तेच्या ज्या चाव्या आहेत, ज्यांनी समाज समाजासाठी काम केलंय त्या उमेदवारांच्यासाठी महत्वाचं राहणार आहेत. आणि कराड नगर परिषदेच्या या निवडणुकीत आपल्याला प्रामुख्याने तरुण चेहऱ्यांना मोठ्या प्रमाणात संधी मिळणार आहे. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक आहेत यांचं जे मतदान होणार आहे हे मतदान सध्या उमेदवारांच्यासाठी भवितव्य ठरवणारं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता दोन दोन तीन दिवसानंतर निवडणुकीची रणधुमाळी सुरू होईल, प्रचाराचे नारळ फुटतील आणि त्यानंतर प्रत्येक जी पार्टी आहे, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, लोकशाही आघाडी असेल किंवा यशवंत विकास आघाडी असेल, अर्थात एकनाथ शिंदे यांच्या गटाचं नेतृत्व स्वीकारणारी राजेश यादव यांची यशवंत विकास आघाडी असेल, हे आपले कोणकोणते उमेदवार देणार आहेत, नगराध्यक्ष पदासाठी कराडच्या निवडणुकीत कोणकोणते उमेदवार असणार आहेत हे आपल्याला आता लवकरच समजणार आहे. मात्र कराडचा सुज्ञ मतदार राजा कोणाला सत्तेच्या चाव्या देणार आहे, कोणाला घरचा रस्ता दाखवणार आहे हे आपल्याला आता तीन डिसेंबरलाच कळणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.